नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींची अष्टोत्तर शतनामावली, सहस्रनामावली काय आहे, त्याचे पठण कसे करावे, त्याचे महत्त्व काय आहे हे बघणार आहोत. ज्या पद्धतीने भगवान शंकर, गणपती बाप्पा, देवी दुर्गा, भगवान विष्णू, मारुतीराया इत्यादी अनेक देवतांची जशी अष्टोत्तर शतनामावली आहे, तशीच आपल्या महाराजांचीसुद्धा अष्टोत्तर शतनामावली, सहस्रनामावली आहे. प्रत्येक देवतेचा एखादा बीजमंत्र किंवा मूलमंत्र असतो. आपल्या महाराजांचा जसं आपण श्री स्वामी समर्थ हा नामजप करत असतो किंवा दुर्गादेवीसाठी दुम दुर्गाई नमः किंवा भगवान शंकरांसाठी ओम नमः शिवाय याचा आपण जप करत असतो. आपण श्री विष्णू सहस्रनामावलीचेही पठण करतो. तीसुद्धा भगवान विष्णूंची एक अतिशय महत्त्वपूर्ण प्रभावी सेवा आहे. असे तर आपण भगवान विष्णूंच्या विष्णू गायत्री मंत्र किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचाही आपण जप करू शकतो. पण अशा नामावलींचे महत्त्व काय असते? आपल्या ऋषीमुनींनी या अष्टोत्तर शतनामावली, सहस्रनामावलींची रचना केलेली आहे. ही अष्टोत्तर शतनामावली किंवा सहस्रनामावली म्हणजे त्या देवतेच्या स्तुतीसाठी 1008, 108 अशी विशेषणेच असतात. एखादी उपासना करताना आपण त्या देवतेच्या स्तुतीसाठी रचलेले जे काही सहस्रनामावली किंवा अष्टोत्तर शतनामावली आहे त्याचे जर पठण केले तर आपल्याला मिळणारी फलश्रुती ही लवकर प्राप्त होते. अशा प्रकारच्या नामावलींमध्ये त्या देवतेचे रूप कसे आहे त्याचे वर्णन केलेले असते. देवतेचे वैशिष्ट्य काय आहे, ती बुद्धीची देवता आहे, धनाची देवता आहे, संरक्षक देवता आहे, पालनकर्ता आहे याचेही वर्णन आढळते. देवतेचे कोणते वस्त्र आहे, शस्त्र आहे, देवतेचे वाहन कोणते आहे, त्या देवतेला काय प्रिय आहे याचेही वर्णन या नामावलीमध्ये केलेले असते. याशिवाय त्या देवतेचे इतर देवतांबरोबर असलेले नाते काय आहे, जसे की पुत्र, पुत्री, पती, पत्नी असे कोणते नाते आहे याचेही वर्णन या नामावलीमध्ये केलेले आढळते. जसे की भगवान विष्णूंच्या 108 नामावलींमध्ये ओम लक्ष्मीपतये नमः असे त्यांचे वर्णन केलेले आहे. गणपती बाप्पांच्या 108 नावांमध्ये ओम पार्वती नंदनाय नमः म्हणजे पार्वती मातांचा पुत्र असे त्यांचे वर्णन केलेले आहे. भगवान शंकरांच्या नामावलीमध्ये सुद्धा ओम जटाधराय नमः, ओम कैलासवासिने नमः, ओम वृषभारूढाय नमः अशा पद्धतीने त्यांचे वर्णन करण्यात आलेले आहे. ज्या पद्धतीने आपण एखाद्या देवतेचा लिखित नामजप करतो त्या पद्धतीनेच आपण अशा नामावलींचे सुद्धा लेखन करू शकतो. जसे की भौमवती अमावस्येला शततारका म्हणजे शतभिषा नक्षत्र असताना जर मध्यरात्री आपण श्री दुर्गाष्टोत्तर शतनाम स्तोत्राचे पठण लेखन केले तर असा व्यक्ती धनवान बनतो. याच पद्धतीने स्वामींच्या अष्टोत्तर शतनामावलीचे पठण लेखनही तितकेच फलदायी आहे. तर ही आहे स्वामींची अष्टोत्तर शतनामावली. ही 108 नामावली तुम्हाला गुगलवर सहज उपलब्ध होईल किंवा यूट्यूबवरून तुम्ही याचे श्रवणही करू शकता. जसे की आधी आपण पाहिले की नामावलीमध्ये त्या देवतेचे वैशिष्ट्यपूर्ण वर्णन केलेले असते, तसेच या नामांमध्ये सुद्धा स्वामींचे वर्णन केलेले आहे. प्रत्येक नामामागे एक वेगळा अर्थ लपलेला आहे.
उदाहरणार्थ ओम अजानुबाहवे नमः म्हणजेच इथे स्वामींच्या शरीरयष्टीचे वर्णन करण्यात आलेले आहे. स्वामींचे हात हे गुडघ्यापर्यंत पोचत असत, इतकी लांब होते असे त्यांचे इथे वर्णन करण्यात आलेले आहे. ओम औदुंबर प्रियाय नमः म्हणजेच स्वामींचा औदुंबर वृक्षामध्ये वास असतो आणि स्वामींना औदुंबर वृक्ष प्रिय आहे असे त्यांचे इथे वर्णन केलेले आहे. ओम स्मर्तृगामिने नमः म्हणजेच स्मरण करताच भक्तांच्या हाकेला धावून येणारे असे महाराजांचे इथे वर्णन केलेले आहे. आता ही जी दिसत आहे ती महाराजांच्या सहस्रनामावलीची पुस्तिका आहे. यामध्ये महाराजांची 1000 नावे देण्यात आलेली आहेत. 108 नामावलीचे पठण करण्यासाठी साधारण 10 मिनिटांचा वेळ लागतो आणि सहस्रनामावली म्हणजे 1000 नावांचे पठण करण्यास साधारण 20 ते 25 मिनिटे लागतात. ही पुस्तिका तुम्हाला बाजारामध्ये सहज उपलब्ध होईल किंवा गुगलवर सुद्धा ही नावे तुम्हाला मिळून जातील. नामावलीचे पठण करताना प्रत्येक नामाचे शांत मनाने एकाग्र चित्ताने पठण करावे. प्रत्येक नावाचा काय अर्थ आहे हा व्यवस्थित समजून घ्यावा. महाराजांना नारळ खडीसाखर अर्पण करून संकल्प घेऊन तुम्ही या नामावलीचे 21 दिवस किंवा 40 दिवस किंवा 6 महिने वर्षभर ही पठण करू शकता. ज्या पद्धतीने आपण एखादे पारायण करताना, अनुष्ठान करताना संकल्प घेतो त्याच पद्धतीने आपल्याला या नामावलीची संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तसाच संकल्प सोडायचा आहे. महाराजांची एक उत्कृष्ट सेवा म्हणून महाराजांच्या या नामावलीचे पठण तुम्ही नक्कीच करू शकता. नामावलीचे पठण करतो म्हणजे आपण महाराजांची एक प्रकारे स्तुतीच करत असतो, त्यामुळे या 108 1008 नामावलीला विशेष असे महत्त्व आहे. नित्यसेवेमध्ये सुद्धा तुम्ही 108 नामावलीचे पठण करू शकता, कारण ती नामावली छोटी आहे आणि वाचण्यासही वेळ कमी लागतो. रोजच्या रोज जर तुमच्याकडे तितका वेळ असेल तर तुम्ही सहस्रनामावलीचे पठण करावे आणि तसे नसल्यास तुम्ही दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला या सहस्रनामावलीचे पठण करू शकता. जर तुम्ही संकल्पयुक्त या नामांची सेवा करणार असाल तर मांसाहार न करणे, परान्न टाळणे, आपले आचरण चांगले ठेवणे या नियमांचे पालन नक्की करावे. या अष्टोत्तर शतनामावली किंवा सहस्रनामावलीचे नित्यनेमाने पठण केल्याने स्वामींच्या दैवी ऊर्जेशी आपण जोडले जातो. स्वामींच्या नामाचा जप हा त्यांचा आशीर्वाद आणि कृपा प्राप्त करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. जर भक्तिभावाने या नामांचा जप केला तर जीवनातील अनेक आव्हाने, समस्यांवर मात करता येते. त्यामुळे स्वामींच्या अखंड कृपा आशीर्वादासाठी स्वामींच्या या अष्टोत्तर शतनामावली किंवा सहस्रनामावलीचे पठण श्रवण आजपासूनच सुरू करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.